काबऱ्या खडक धरणाची गळती, धरण फुटीची लोकांना भीती. साक्री तालुक्यातील काबऱ्या खडक धरणात गळती सुरू आहे. धरणात मुसळधार पाऊस झाल्यामुळे धरण पूर्ण भरलं आहे. सांडव्याची दुरुस्ती चालू असतानाही धरणाच्या पायथ्याचा काही भाग खचल्याने पाणी गळतीला सुरुवात झाली आहे. पाऊस सुरू राहिल्यास धरण फुटण्याची भीती व्यक्त केली जात आहे. गावकऱ्यांनी तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. सिंचन विभागाने दुरुस्ती कामाला गती न ठेवल्याचा आरोप गावकऱ्यांनी यावेळी केला आहे. बघूयात तिथली परिस्थिती.
बळे काबऱ्या खडक डॅम सकाळी एक व्हिडिओ व्हायरल व्हायरल होत होता. आम्ही सध्याची परिस्थिती बघायला आलो तर इथं पाहिलं तर एकदम वाईट पोझिशन आहे. दोन वर्षापूर्वीचं जे काम चाललंय, जे कोरून ठेवलेलं आहे ते जे कुठल्याच पद्धतीने काम झालेलं नाही आहे. इथं फक्त पाच पन्नास सिमेंटच्या बॅगा दिसत आहेत आणि त्यांची मशिनरी दिसते. आणि इथं लोकांना विचारलं तर फक्त कोरतायत, येत आहेत, बघून निघून जात आहेत. म्हणजे दोन वर्षापासून काही झोपा काढत होते का? आणि इथं सध्याची परिस्थिती अशी, जलजीवन च्या ज्या विहिरी आहेत त्या इथून पूर्ण चोपाळा गटासाठी इथून प्यायला पाणी जातो. हा पाणी आजच पूर्ण वाहून जाईल तर नंतरची परिस्थिती फार वाईट राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मंजूर केले. चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयामधून इथं असं दिसतंय की पन्नास लाख रुपयाचा सुद्धा खर्च झालेला नाही आजपर्यंत. मग नेमकं प्रशासन करतं काय? आणि जे बॅक साईडला जे काढावाचं काम चालू आहे तिथं फक्त आठ इंची कॉन्क्रीट टाकून लिपून घेत आहेत त्याला. आणि तिथं कमीत कमी ती दीड मीटरची वाल आहे, ते दीड मीटरची वाल जशी तशीच ठेवली जुनी आणि त्याला फक्त स्टील टाकून नवीन सारवासारवी करतायत. चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये जर सम चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये देऊन जर समजा हा काम आतापर्यंत पूर्ण संतगतीने झालं पाहिजे होतं, तो एकदम स्लो चालू आहे. आणि हा जर समजा अशीच परिस्थिती दिसते, हा जर समजा फुटला तर काही लोक समजा लोक वाहून जातील, शेती वाहून जाईल, फार वाईट पोझिशन होऊन जाणार. इथं पाणी मुरले का पैसे मुरलेले आहेत हेच काही कळत नाही. जर समजा हा फुटला, इथं प्रशासनाचा एकही माणूस नाही. सध्याची परिस्थिती काय आहे आणि केव्हा पाऊस जास्त होईल आणि केव्हा काय परिस्थिती होईल इथं ते कोणालाच सांगता येत नाही. इथं प्रशासनाचा एकही माणूस नाही, प्रशासन झोपलेलं आहे, स्थानिक आमदार सुद्धा झोपलेले आहेत. स्थानिक आमदारांना सुद्धा कळत नाही की एवढं मोठं काम चालू असताना इथं काय परिस्थिती काय नाही आहे. फक्त साधा वाजा गाजा करून नारळ फोडला. सध्याची परिस्थिती काय आहे काय नाही, कोणता प्रशासनाचा माणूस नाही, कुठल्याच प्रकारचा आढावा घेतला नाही. आणि जर समजा उद्या उठून जर हा फुटलाच तर फार मोठा नुकसान होईल, जीवितहानी होईल. याच्यावर तात्काळ शासनाने ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, नाही तर आम्ही डायरेक्ट आमरण उपोषण करू इथं. एवढंच बोल.